शेतकरी बंधूंनो, सात H P all in one Indian agro power weeder rotavator. तर एकाच मशीनला रोटावेटरसोबत वखर, कुळव, रेझर, कोळपे, रबरी टायर, लोखंडी टायर सर्व अवजार तुम्हाला या ठिकाणी आपण याच्यासोबत बनवून देतोय. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो वगैरे पाहू शकता. तू का यार. तर याला तीन फूट रुंदीचा बत्तीस ब्लेडचा ॲडजस्टेबल रोटावेटर आहे, जो की दोन फूट, अडीच फूट, तीन फूट ॲडजस्टेबल आहे. तसेच पाठीमागे अवजार जोडण्यासाठी याला रबरी टायरसोबत लोखंडी टायर आपण याच्यासोबत देतोय. तर लोखंडी टायरमुळं शेतात ग्रीप वगैरे पकडून चालतं, स्लिप वगैरे मारत नाही आहे तुमचं. या मशीनला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर बॉक्स आहे. तर सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी, कापूस, तूर, कोळपणी, खुरपणी, डवरणी आणि कापूस तूर वखरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकताय. तर पेरणीच्या साईजनुसार दोन फणातलं अंतर वगैरे कमी जास्त करता येतं आहे. तर अटॅचमेंट ज्या आहेत त्या रबरी टायरसोबत लोखंडी टायर, ते कापूस तूर वखरण्यासाठी वखर किंवा पास, कुळव, तीन फणी मोगडा, तिरी आणि सोयाबीन, ज्वारी, हरभरा कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी हे डवरणी यंत्र आहे. तर जशी तुमची पेरणी असेल त्यानुसार तुम्ही साईज वगैरे कमी किंवा जास्त करून कोळपणी, खुरपणी, डवरणी करू शकता. अवजारे आणि लोखंडी टायर आपण कंपनीमध्ये स्वतः बनवत असल्यामुळे मजबूत आणि हेवी ॲडजस्टेबल पद्धतीचे अवजार आपण या ठिकाणी बनवतो. त्याच्यामुळं कितीही कडक वगैरे जमीन असेल तरी तुमचं वाकत नाही किंवा बेंड होत नाही, असे मजबूत अवजार आपण या ठिकाणी बनवतो. हँडलची साईज तुम्हाला कमी किंवा जास्त करता येते, हा म्हणजे उंची कमी जास्त. तसेच रोटावेटर साईज पण ॲडजस्टेबल असल्यामुळे सर्वच प्रकारच्या फळबागेमध्ये तुम्ही रोटावेटर साईज आंतरमशागत करू शकताय. बत्तीस ब्लेडचा रोटावेटर आहे, त्याला तुम्ही दोन फूट, अडीच फूट, तीन फूट ॲडजस्टमेंट करून कोळपणे, खुरपणे, डवरणे तुम्हाला करता येते. दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर तुम्हाला याच्यामध्ये दिलेला आहे, फास्ट आणि स्लो. रेस हातामध्येच असल्यामुळे पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही त्याला ऑपरेट करू शकता. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा आणि ऑनलाईन बुकिंग वगैरे जर करायचं असेल तर आपला जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधा. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस, पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस आपला नंबर आहे. त्या नंबरला कॉन्टॅक्ट करून पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपला घरपोच मिळेल. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोषनगर भाम. Power tiller, power weeder, rotavator, brush cutter, कोळपणी यंत्र, पॉवर टिलर, बाईक ट्रॉली सर्वच अवजारं तुम्हाला या ठिकाणी मिळत आहेत.
आधुनिक कृषी यंत्रांचे डायरेक्ट कंपनीतील शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र आपल्याकडे या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी भेट देऊन डेमो वगैरे पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग वगैरे जर करायचं असेल तर आपल्याला संपर्क साधू शकता. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. तर आपला अल्टरनेटिव्ह नंबर आहे पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस.